देशातील शेतकरी आत्महत्येची आकडेवारी जाहीर करण्यात आली, त्याच्यामध्ये महाराष्ट्र हा आत्महत्यांमध्ये नंबर वन आहे. त्याचबरोबर गुजरातमध्ये गेल्या तीन वर्षात फक्त आठ आत्महत्या झाल्यात, त्याच ठिकाणी महाराष्ट्रात दररोज आठ आत्महत्या होत आहेत. म्हणजे आपण कुठं नेऊन ठेवलाय आपला महाराष्ट्र, किंवा आपण शेतकऱ्याकडे एक नागरिक म्हणून, माणूस म्हणून बघणार आहोत की नाही? म्हणजे तो दिवसाला आठ लोक जर आपल्या जीवनाचा त्याग करत असतील तर कुठेतरी चुकतंय हो. नुसतं सरकारचं चुकत नाही तर आपलं सुद्धा कुठेतरी चुकतंय, नागरिकांचं चुकतंय, सेवाभावी संस्थांचं चुकतंय, या जनमानसाचं कुठेतरी चुकतंय. ही वेळ त्याच्यावर का आली, म्हणजे तो आत्महत्येला प्रवृत्त का होतोय, याचं कारण तुम्हाला सांगू. आता रबी हंगाम सुरू झाला, त्याच्यामध्ये त्यानं गहू लावला, हरभरा लावला किंवा इतर रबीचे पिकं लावलीत, त्याच्यामध्ये त्यानं फळबाग लावला, जे काय त्याचं असेल ते. आणि आता काल परवा अचानक वातावरण बदललं, गारपीट झाली, अतिवृष्टी झाली आणि जो गहू होता ना उभा, तो आता खाली झोपलाय, जमिनीला लोळलाय. शाळू असतील तुमचे, हरभरा जो आहे ना त्याचे घाटे आता परिपक्व अवस्थेमध्ये होते, तर गारा पडल्यामुळं ते घाटे पूर्ण फुटून गेले, त्याच्यामुळं पूर्ण त्या हरभरा पसरलाय पेरणी केल्यासारखा, किंवा आपण असा एकदम वाळत घालतो ना थपडावर, तशा पद्धतीचा तो पूर्ण पसरलाय जमिनीवर. आता तो कसा काढायचा, तो गहू कसा काढायचा, ते शाळू कशी काढायची? तर याच्यामुळं काय झालंय, ते पीक होत्याचं नव्हतं झालंय. आता त्या शेतकऱ्याकडे दुसरा उत्पन्नाचं साधन तर नाहीये, दुसरा उत्पन्नाची साधनं नाहीत, आणि जे काय शेतीवर तो अवलंबून आहे त्याच्यामध्ये त्यानं जो काय उत्पादन खर्च आतापर्यंत लावला आणि तडजोड करत त्यानं आपलं पीक आणलं, आता त्या पिकातनं सुद्धा रुपयाही त्याला मिळणार नाही. मग जगायचं कसं? दुसरं उत्पन्नाचं साधन नाही, जे होतं ते गेलंय, सरकार मदत करायला तयार नाही. सातत्यानं जे काय हे वातावरणाचे बदलाचे हे आहेत, तर सरकार सातत्यानं बदलाची मदतीची भूमिका घेते, पण ती मदत शेतकऱ्याच्या पदरात पडत नाही, किंवा ती मदत, अहो मदत कोणी देऊन किती देईल, शाश्वत पर्याय काय आहे? मग अशा याच्यामध्ये शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहत नाही. आणि दुर्दैवानं ही जी राजकीय व्यवस्था आहे महाराष्ट्रातली किंवा देशातली असेल, हे शेतकऱ्याकडं विरोधी पक्षातून सत्तेमध्ये जाण्याची एक शिडी म्हणून त्या ठिकाणी बघत आहेत. शाश्वत सोल्युशन काढायला कोणीही तयार नाही. माझं शेतकरी मायबापांना आव्हान आहे की हे बघा, आता सातत्यानं हा शेती व्यवसाय तोट्यात चाललेला आहे, का आपण असं जीवन जगायचं? तर हे करत असताना तुम्ही एक तर शेतीपूरक व्यवसाय किंवा शेती सोडून दुसरे काही व्यवसाय असतील किंवा दुसरे काही उत्पन्नाचे साधनं असतील त्याकडं कॉन्सन्ट्रेट करा, त्याकडं लक्ष द्या. म्हणजे ही शेती आता सतत चालली आहे, ही शेती गेल्यानंतर जगण्याचा पर्याय काय? तर तुमच्याकडे तुमचा तो व्यवसाय, तुमची ती रोजीरोटी, तुमचं जे उत्पन्नाचं साधन तुमच्याकडे असेल, हे करणं काळाची गरज आहे. मायबाप शेतकऱ्यांनो, या देशाला स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त वर्ष झालेत, कुठल्याच सरकारनं तुम्हाला काय दिलेलं नाहीये, त्याच्यामुळं सरकार आपल्याला देईल आणि त्याच्या भरोश्यावर आपलं जगणं होईल हा विचार सोडा. स्वतःच्या पायावर उभं राहा. शेती ही आता आदबट्ट्याचा व्यवसाय झालाय. कुठलाही शेतकरी असो तो सातत्यानं तोट्यात जातो, कारण की हे सगळं उत्पादन आल्यानंतर पावसानं यायचं आणि होत्याचं नव्हतं करायचं, त्यामुळं जगणं मुश्किल झालंय. सरकार मदत देऊन काय देणार हो, त्या मदतीनं काही होत नाही आणि ती मदत घेण्यासाठीच किती चकरा मारावं लागतात. त्याच्याकरता शाश्वत आपणच आपले उत्पन्नाचे साधनं उभे करा. हे सोडून म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपण सगळं विकतच घेतोय, आपण सहा महिन्यातून एकदाच विकतोय, त्यामुळे आपल्याला सकाळपासून संध्याकाळपर्यंत एखादी वस्तू सुद्धा आपण विकली पाहिजे, त्यातून आपली रोजीरोटी चालेल. या सगळ्या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तुमच्या स्वतःमध्ये जे काय कलागुण, सुप्तगुण जे काय असेल, जे काय तुमचं स्वत्व असेल ते संपूर्णपणाला लावा आणि शेती बरोबरच दुसरी उत्पन्नाची साधनं उभी करा. तोंड पाडून बसू नका. हे सरकार काही कामाचं नाही. मग कुठलंही सरकार आलं, राजकारणी तेच आहेत, तेच तेच लोक सत्तेत आहेत, हे तुमच्याकडे बघायला तयार नाहीत. तुम्हाला स्वतःचं स्वतंत्र अस्तित्व निर्माण करावं लागेल. माझी सरकारला विनंती आहे. काल जशी एस आय टीचा विषय या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेमध्ये आहे, तर हे जे काय घडलंय की महाराष्ट्र देशात नंबर वन आत्महत्येमध्ये आलाय, दररोज आठ शेतकरी आत्महत्या करतायत, तर याची सुद्धा एस आय टी गठीत झाली पाहिजे आणि याची नेमकी कारणं काय आहेत हे संपूर्ण समोर आलं पाहिजे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी शेती माती संस्कृतीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ फेसबुकच्या पेजला बघत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा आपलं पेज फॉलो करा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.